साहेबांनी कालच्या सभेमध्ये तो माझा कार्यकर्ता असेल तर मला अभिमान आहे असं सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या विकासाचा आढावा आहे त्यांनी मला आशीर्वाद दिले आणि माझी सगळी विचारपूस केली पोलीस स्टेशनमध्ये काही त्रास झाला का वगैरे आणि मला भावी वाटत त्यांच्यासाठी शुभेच्छा दिल्या एकूणच तुम्ही जे काय त्यावेळेस ओरडला नाही मला असं वाटत की आमचा निफाड तालुका कांद्याची पंढरी आणि ज्यावेळी पंतप्रधान निधी येतात त्यावेळी शेतकऱ्यांचा हा मोठा मुद्दा आहे गेल्या काही महिन्यांपासून आणि कांदा विषयावर त्यांनी बोलण्याऐवजी धार्मिक ते निर्माण करण्यासाठी वक्तव्य केले मी पंधरा मिनिट त्यांचा वेट केला की ते कांदा विषयावर आत्ता तरी बोलतील पण ते जाणवलं नाही की मला याच्यामध्ये नंतर ते बोलतील आणि पर्याय मला न राहू हे सगळं करावं लागेल त्यांना म्हटलं की तुम्ही कांद्यावर बोलायचं अजिबात सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे गेलो होता आणि कोणाचा मी पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाही मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाही मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो हो पवार साहेबांचा मी कार्यकर्ता मी कार्यरत आहे परंतु मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तिथे असतो तर पवार साहेबांच्या नावाने मी घोषणा दिल्या असत्या परंतु तसं झालं नाही पोलिसांनी त्या दिवशी मला ताब्यात घेतलं माझे फोन वगैरे जमा होते दुसऱ्या दिवशी मला तिथून सोडण्यात आलं माझ्यावर चॅप्टर दाखल झाले आणि मला राजीनामा देऊन काल संध्याकाळपर्यंत सोडण्यात आलं ઓકે દોન મિટ દીધો કરાજીનામા રાજીનામા રાજીનામારી